नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नावे तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, एक प्रेक्षकाने शर्यत जमलेले आहे. श्री एन डी शेठ पाटील बोरदोल यांच्या वाढदिवसानिमित्त बिंजोरची शर्यत जमलेली आहे. श्री तरेश्वर प्रसन्न कुमारी आयशा एन डी शेठ पाटील, वजीर दादा ग्रुप बोरदोल, सरकार ग्रुप नेवरी यांचा पब्लिक किंग वजीर दादा. विपेक्षा आहे जफर जहूर पटेल कुडूसवाडा यांचा लाडका हुकमी एक्का ऑटॅक किंग भिंगी. तर मित्रांनो, ही प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे, वजीर दादा उपेक्षा भिंगी. तर मित्रांनो, ही शर्यत कधी होणार आणि कितीवर आहे? तर मित्रांनो, ही शर्यत एक मे दोन हजार चोवीस पाटी उसाटणे. तर मित्रांनो, ही प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे आणि उसाटणा मैदान इथे बिंजोर असा मैदान होणार आहे आणि त्या मैदानात बिंजोरची शर्यत जमलेली आहे, वजीर दादा उपेक्षा भिंगी. तर मित्रांनो, ही शर्यत कितीवर आहे अजून कन्फर्म नाही आपल्याला. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.